सकाळी झोपेत घेतली माझी सही, जरांगे पाटलांचा गंभीर आरोप. मनोज जरांगे पाटलांची मोठी फसवणूक. पोलिसांनी मनोज जरांगे पाटील यांना मार्ग व उपोषणाचे ठिकाण बदलण्याची विनंती केली आहे. दरम्यान सकाळी कोणीतरी अधिकारी आला आणि त्याने मला कोर्टाचं कागद असल्याचं सांगत माझी सही घेतली. आम्ही कोर्टाचा मान सन्मान ठेवतो, त्यामुळे मी लगेच सही केली. मी झोपेत असताना माझी सही घेतली. माझ्यासह यात इतर नऊ जण असल्याचं सांगत त्यांनी सही घेतली, असे जरांगे पाटील म्हणाले. सव्वीस जानेवारीचा प्रजासत्ताक दिनी झेंडावंदन करण्याचा भुजबळांचा मान डावलला. राज्यात मराठा आरक्षणाच्या विरोधात मंत्री छगन भुजबळ सातत्याने आक्रमक भूमिका घेत आहेत. याचमुळे सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने झेंडावंदन करण्याचा मान सरकारकडून डावलला असल्याची माहिती समोर आली आहे. विनोद तावडे तातडीने दिल्लीला रवाना, अमित शहांची भेट घेणार. गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी बैठक होत आहे. या बैठकीला बिहार भाजपचे प्रभारी विनोद तावडेही उपस्थित असतील, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन हजार पंधरा नंतर निवडणुकाच झाल्या नाहीत, अपात्रता सुनावणीत तटकरेंचे स्पष्टीकरण. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अपात्रता सुनावणीत पक्षांतर्गत निवडणुकीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांनी उलट तपासणीत दोन हजार पंधरा नंतर पक्षांतर्गत निवडणुकाच झाल्या नसल्याचा दावा केला आहे. कॅरम, गोल्फसह अन्य खेळांचा शिवछत्रपती यादीत पुन्हा समावेश. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारकरिता पात्र क्रीडा प्रकाराच्या यादीतून वगळण्यात आलेल्या golf, powerlifting, bodybuilders and snooker, yachting आणि इक्वेस्ट्रियन या सात क्रीडा प्रकारांना पुन्हा शिवछत्रपती पुरस्कारासाठी पात्र ठरवण्यात यावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. आणखीन एक आमदारसोबत अजित पवारांची मोठी खेळी, शरद पवारांसह अमोल कोल्हेंनाही धक्का. अजित पवार शिरूर मतदारसंघातील जुन्नर तालुक्यात विकास कामाच्या उद्घाटनाला गेले होते. त्या ठिकाणी जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी आपण अजित पवारांसोबत असल्याचे जाहीर केले. सरकार आकडता हात घेणार नाही, सरकार तुमचंच. मराठा समाजाला आरक्षण देण्यावर सरकार ठाम असून कालही सरकारची तीच भूमिका होती आणि आजही सरकारची तीच भूमिका आहे. हे सरकार तुमचंच आहे, त्यामुळे सरकार आकडता हात घेणार नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तिघांपैकी एकाने यावं आणि तोडगा काढावं, लगेच माघारी फिरतो, जरांगे पाटलांची भूमिका. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्र्यांनी यावं आणि मराठा आरक्षणावर तोडगा काढावा. तिघापैकी एकाने येऊन तोडगा काढला तर आम्ही माघारी जाऊ, असं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.